शिवसेना ठाकरे पक्षातून हकालपट्टी झालेले नेते नाशकातील Sudhakar Badgujar यांचा भाजप प्रवेश लटकल्याचं पाहायला मिळतोय. एक दोन दिवसात बडगुजर यांचा भाजपमध्ये प्रवेश होईल अशी चर्चा सुरू होती. मात्र भाजपच्या स्थानिक आमदारांच्या विरोधामुळे बडगुजर यांची लटकंती झाल्याचं पाहायला मिळतंय. Sudhakar Badgujar यांची लटकंती, बडगुजर यांचा भाजप प्रवेश रखडला. भाजप आमदारांचा बडगुजर यांच्या प्रवेशाला तीव्र विरोध. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नाशिकमधले बडे नेते Sudhakar Badgujar यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे. Sudhakar Badgujar यांचा लवकरच भाजपात प्रवेश होणार अशी चर्चा नाशिकच्या राजकारणात सुरू होती. मात्र आता बडगुजर यांचा भाजप प्रवेश रखडल्याचं पाहायला मिळत आहे. नाशिकमधील भाजपच्या आमदारांनी Sudhakar Badgujar यांच्या भाजप प्रवेशाला तीव्र विरोध केला. आमदार सीमा हिरे यांनी तर थेट पत्रकार परिषद घेत बडगुजर यांच्या भाजप प्रवेशाला जाहीर विरोध केला होता. तर आमदार देवयानी फरांदे आणि आमदार राहुल ढिकले यांनीही बडगुजरांच्या भाजप प्रवेशाला विरोध केला. त्यामुळे Sudhakar Badgujar यांची लटकंती झाल्याचं पाहायला मिळत आहे. भाजप नेत्यांची भेट घेत फोटो काढल्यानंतर Sudhakar Badgujar यांची ठाकरेंच्या पक्षातून हकालपट्टी करण्यात आली. Sudhakar Badgujar यांचा भाजप प्रवेश निश्चित मानला जात होता. भाजपच्या स्थानिक आमदारांनी बडगुजरांच्या भाजप प्रवेशाला विरोध केला. आमदार सीमा हिरे यांनी थेट पत्रकार परिषद घेत बडगुजर यांच्या प्रवेशाला जाहीर विरोध केल्याचं पाहायला मिळालं. आमदार हिरे यांच्या पाठोपाठ आमदार देवयानी फरांदे आणि आमदार राहुल ढिकले यांनीही बडगुजरांना विरोध केला. भाजप आमदारांच्या विरोधामुळे बडगुजर यांच्या प्रवेशाची मात्र लटकंती झाली आहे. मात्र Sudhakar Badgujar हे सगळं मान्य करायला तयार नाहीये. अद्याप कुठे प्रवेश करायचा हे ठरलं नाहीये. कार्यकर्त्यांना विचारून निर्णय घेणार असल्याचं बडगुजर म्हणतात.
अजून भूमिका ठरलेली नाही. माझ्या कार्यकर्त्यांशी मी सर्व बोलतोय आहे. उद्या माझ्याकडे एक लग्न सोहळा आहे, जळगावला मी जातोय आणि त्यानंतर 2 दिवसानंतर, 4 दिवसानंतर जे माझं प्रमुख कार्यकर्त्यांशी बोलणं पूर्ण होईल आणि त्यानंतर भूमिका ठरवू.
तर दुसरीकडे भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी मात्र पुन्हा एकदा बडगुजर यांच्या पक्षप्रवेशासंदर्भात सकारात्मक प्रतिक्रिया दिली आहे.
थोडा स्थानिक त्या ठिकाणी आपसात लढाई झाल्यामुळे विधानसभेत थोडा त्यांचा विरोध आहे, नक्की आहे. पण पुढच्या काळामध्ये जर समजा या पक्षामध्ये येण्याकरता कोणी येत असेल, शेवटी पक्ष हा समाजाकरता, राष्ट्राकरता एक महत्त्वाची भूमिका निभावतो आणि या पक्षात कोणी काम करायला येत असेल तर आम्हाला पक्ष संघटन वाढवायचंच आहे, त्यामुळं त्याचा योग्य निर्णय आम्ही करू.
भाजपला कोणत्याही परिस्थितीत नाशिक महापालिकेवर सत्ता स्थापन करायची आहे. भाजपने नाशिक मनपात 100 प्लसचा नाराज दिलाय आणि त्यामुळे भाजप नेतृत्वाने Sudhakar Badgujar यांना हेरल्याचं बोललं जात आहे. मात्र भाजप आमदारांच्या विरोधांमुळे Sudhakar Badgujar यांची मात्र लटकंती झाल्याचं पाहायला मिळत आहे. सागर गायकवाड, Zee 24 Taas, Nashik.